नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग आठ.
नेहमीप्रमाणे गीतिका दुपारी झोपली होती. नेमकं तेवढ्यात तिच्या रूमचा दरवाजा उघडला आणि तिची मामे बहीण ओरडत आत आली. गीतिका! अचानक आलेल्या आवाजाने गीतिका दचकन उठून बसली. नैना दीदी, अगं हो हो, किती ओरडतेस, घाबरले ना मी, गीतिका वैतागून म्हणाली. काय गं, लग्न दोन दिवसावर आलं आणि तू अजून झोपून आहेस. मला सांग, मेहंदीवाली कधीपर्यंत येणार आहे? नैना. मला नाही माहीत, आईला विचार. गीतिका. बरं ठीक आहे. काय मग जीजू काय म्हणतायत? नैना. मजेत, गीतिका कणसूस हसत म्हणाली. तिची आई नैना आणि गीतिका दोघींच्यातील बोलणं ऐकत होती. आई गेलेली दिसताच नैनाने रूमचा दरवाजा लावून घेतला आणि गीतिकाजवळ आली. सॉरी गीतू, मी असं मुद्दाम ओरडत होते, नाहीतर आत्याला वेगळंच वाटायचं. नैना. आलं माझ्या लक्षात, जाऊ दे मी झोपते, गीतिका म्हणाली. गीतू, मला कळते तू मनाविरुद्ध लग्न करते ते. आपल्या घरच्यांना मुलींच्या भावनांची कदरच कुठे आहे. मनाला वाटलं शिकू दिलं, मनाला वाटलं लग्न लावून दिलं, नैना डोळ्यात पाणी आणून म्हणाली. दीदी तुझ्यासोबत पण. हम्म, जाऊ दे ना, त्यावर काय बोलायचं. आता मी आले तर आपण दोघी सोबत वेळ घालवू. काय माहीत परत कधी एकत्र येता येईल. माझा नवरा कुणीकडे पाठवेल तर ना. आत्ता पण मामाने खूप विनवण्या केल्या तसं तो तयार झाला. लग्नाआधी मला म्हणाला, तुला हवे तेव्हा तू माहेरी जाऊ शकते, पण लग्नानंतर. असो. मला सांग, देवांश जीजू कसे आहेत? I mean मी त्यांचा फोटो पाहिला, खूप हँडसम दिसतात, नैना म्हणाली. हम्म, बरे आहेत, गीतिका म्हणाली. गीतिका आणि नैना बोलत असताना आईने दरवाजा वाजवला. काय गं आत्या, काही काम होतं का? नैना दरवाजा उघडत म्हणाली. मेहंदीवाली आलीय, गीतिकाला सांग आवरून बाहेर ये, बाकीचे पाहुणेही यायला निघालेत, आई म्हणाली. बरं ठीक आहे, पाच मिनिटात तिला बाहेर घेऊन येते, नैना म्हणाली. फ्रेश वगैरे होऊन गीतिका आणि नैना बाहेर आल्या. बाहेर बरेच नातेवाईक आले होते. गीतिकाच्या हाताला देवांशच्या नावाची मेहंदी लागली. सगळेजण हसी मजाक करत होते. गीतिका मात्र शांत बसून होती. मेहंदी प्रोग्राम चालू असताना गीतिकाचा मोबाईल वाजला. रेणूचा व्हिडिओ कॉल होता. नैना दी, कॉल उचल ना, गीतिका म्हणाली. हो उचलते. नैनाने कॉल उचलला आणि गीतिकासमोर धरला. अरे वा वहिनी, मेहंदीचा प्रोग्राम चालू आहे वाटतं, खूप छान, खूप गोड दिसते तू, रेणू म्हणाली. Thanks ताई. गीतिका. हॅलो, मी नैना, गीतिकाची बहीण. आमचे जीजू कुठे आहेत? त्यांना सांगा तुमच्या बायकोच्या हातावर मेहंदी काढताय. देवांश रेणूच्या शेजारी असा बसला होता जेणेकरून तो गीतिकाला दिसणार नाही, पण ती मात्र त्याला दिसेल. तो तिलाच पाहत होता. नैना दीदी, दादू बाहेर गेलाय, त्यांचं काम आहे. वहिनी तुझी तयारी झाली का? उद्या दुपारपर्यंत आम्ही येतोय, रेणू म्हणाली. हो आवरतेय, गीतिका म्हणाली. गुड, बरं चल, उद्या निघालो की कॉल करतो. काळजी घे, बाय, रेणू म्हणाली.
हो हो बाय. नयनाने कॉल कट केला आणि स्वतःच्या हातावर मेहंदी काढायला गेली. मेहंदी काढून झाल्यावर दोघीही गीतिकाच्या रूममध्ये आल्या. गीतिका, तुझी बॅग पॅक करून झाले का? सगळ्या वस्तू नीट घेतल्यास ना? नयना म्हणाली. हो घेतल्यात. गीतिका. काय काय घेतलंस? नयना. दीदी, साड्या, ड्रेस वगैरे घेतले. रेग्युलरसाठी वेगळे कपडे, बाहेरसाठी वेगळे. गीतिका माहिती पुरवत म्हणाली. हनीमूनला जाणार असाल ना, मग तिकडे काय साड्या घालणार तू? नयना. हनीमून? त्यासाठी काय I mean. गीतिका, असं काय वेड्यासारखी वागते? तुला कळते का मला काय म्हणायचं ते? नयना. दीदी नको ना, I mean मला. गीतिका घाबरत म्हणाली. तू जीजूंना विचारायचंस तरी कुठे जाणार आहात, तसं आपण तयारी केली असती. नयना. दीदी, आपण नंतर बोलूया या विषयावर, मला झोप येते. गीतिका डोळे मिटून पडून राहिली. अरे बापरे, मी या गोष्टीचा विचारच केला नव्हता यार. मला कुणी हात लावलेलंही आवडत नाही आणि काय करू मी आता? मला नाही आवडत हे असलं. कसं होणार माझं हनीमून? या विचारानेच गीतिका घाबरली. गीतिका बराच वेळ नयनाच्या बोलण्यावर विचार करत होती. विचार करता करता उशिराने तिला झोप लागली. आज दुपारी निघायचं असल्याने देवांशच्या घरी खूप गडबड चालू होती. घर पाहुण्यांनी भरलं होतं. देवांशचं आवरलं का ते पाहायला रेणू त्याच्या रूममध्ये आली. ती आली तेव्हा देवांश कुणासोबत तरी कॉलवर बोलत होता. रेणूने हाक मारली तसं त्याने कॉल कट केला आणि आत निघून आला. काय झालं रेणू, आरडाओरडा का चाललाय तुझा? आरडाओरडा नाही दादू, तुझं आवरलं का ते पाहायला आले. तुझी बॅग रेडी आहे ना? रेणू. माझी बॅग रेडी आहे. तुझं आवरलं का? गीतिकाच्या सगळ्या गोष्टी घेतल्यात ना? देवांश काळजीने म्हणाला. हो घेतल्यात बाबा, किती ती बायकोची काळजी. बरं आपण थोड्या वेळात निघतोय. रेणू म्हणाली. ओके, निघायच्या वेळेस मला सांग, मी खाली येतो. दादू, अरे खाली सगळे तुलाच विचारतायत, तू रूममध्ये का बसून राहतोस? काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? रेणू म्हणाली. प्रॉब्लेम वगैरे काही नाही, तुला माझा स्वभाव माहिती आहे ना, मला खोटं खोटं वागणं आवडत नाही. देवांश. अरे पण नातेवाईक आहेत ते आपले. बरं असू दे, तू आराम कर, निघताना सांगते. रेणू. ठीक आहे. देवांश म्हणाला. रेणू देवांशसोबत बोलून तिच्या कामांना निघून गेली. देवांश गीतिकाचा विचार करत होता. आज बऱ्याच दिवसांनी गीतिका मला दिसेल. खुश असेल का ती? कशी असेल म्हणा. या अशा कंडिशनमध्ये लग्न होणार असेल तर तिच्याकडून तरी काय अपेक्षा ठेवणार? तुला माझ्याबद्दल काही वाटत नसलं तरी मला तुझी खूप आठवण येते गीत. खूप जास्त आठवण येते. डोळे उघडले तरी तूच आणि बंद केले तरी तूच. आज तुला पाहिलं की मनाला शांतता, समाधान मिळेल. देवांश गीतिकाच्या आठवणीत गुंग झाला. गीतिकाकडे लग्नाची जोरदार तयारी चालू होती. दुपारची जेवणं आवरली तसं गीतिका तिच्या कामांना निघून आली.
गीतू, अगं काय करतेस? राहू दे ती कामं, बाकी कुणी करेल. नयना म्हणाली. नयना दी बरोबर बोलते, तू जाऊन आराम कर. सूरज आत येत म्हणाला. नाही नको, एवढूसं काम केल्याने मला काही त्रास होत नाही. गीतिका. गीतू, जास्त बोलू नकोस, जेवढं सांगितलंय तेवढं कर. सूरज आवाज चढवून म्हणाला. तेच तर करतेय ना, हे माझं रोजचं काम आहे. आराम वगैरे कर म्हणून खोटी काळजी दाखवायची गरज नाही. गीतिका सूरजला म्हणाली. गीतू, तोंड सांभाळून बोल. सूरज. इतके दिवस तोंड सांभाळूनच तर आहे ना. मी काही बोलले का तुला किंवा इतरांना? तुम्हीच बोलायला येता. गीतिका. गीतू, शांत हो ना तू. नयना म्हणाली. शांतच आहे मी दीदी, मी कुठे काय बोलले? मी माझं काम करते. याला उगाच काळजी दाखवायची गरज नाही. माहितीये किती काळजी आहे त्याला ती. गीतिका सूरजकडे पाहून म्हणाली. तिघांचं बोलणं चालू असताना विजय आणि संगीता आत आले. काय झालं सूरज, कसला आरडाओरडा चाललाय तुमचा? विजय आवाज चढवत म्हणाले. आई, हिला जरा समजाव, नाहीतर लग्नानंतर सासरच्यांशी उद्धट उर्मट वागेल. सूरज म्हणाला. गीतिका, जरा नीट वाग. आई बोलली. काय केले मी? मी इथे माझं काम करते. त्याला एका शब्दाने देखील काही बोलले होते का? सगळं तुमच्या मनाप्रमाणे चालू आहे ना? असं असताना मलाच का बोलता? गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. तोंड वर करून बोलायचं नाही हां गीतिका. बाबा म्हणाले. काय करणार आहात? मारणार मला? मारा मग. तसंही माझी तुमच्याकडून काही अपेक्षा नाही. बरं झालं ताईमाई पळून गेल्या. निदान मला कळलं तरी, ज्यांना मी माझं मानत होते त्यांच्या मनात माझ्याविषयी काय आहे ते. गीतिका. गीतिका. सूरजने तिच्या कानाखाली खेचली. लाज नाही वाटत आपल्या जन्मदात्यांबद्दल असं बोलताना? काय कमी केलं त्यांनी तुला? कपडे लत्ते सगळं केलं. असं असताना तू त्यांना असं बोलतेस? सूरज म्हणाला. भरलं मन? नसेल तर अजून हवे तेवढ्या कानाखाली दे. जन्म दिला ना त्यांनी, म्हणजे माझ्या आयुष्याचं काहीही करण्याचा अधिकार आहे त्यांना. बरोबर बोललास तू. आजपर्यंत त्यांना स्कूलमध्ये नंबर हवे म्हणून स्टडी केला. स्पोर्ट्समध्ये जा म्हणले तिथे गेले. गाणं शिक म्हणाले ते केलं. बरं, या सगळ्यात पण त्यांना एक नंबर हवा असायचा, तोही मिळवला. दहावीला बोर्डात यायला हवे अशी सक्त ताकीद दिली, तिथेही आले. आता लग्नाला उभं करतायत, तेही माझ्या मनाविरुद्ध. करणार आहे ना मी लग्न. पण एक लक्षात ठेवा, मला तुमच्याबद्दल काहीही वाटत नाही. काहीच नाही. गीतिका रडतच बेडरूममध्ये निघून गेली. तिने रूमचा दरवाजा धाडकन लावला आणि दरवाजाला डोकं टेकून रडू लागली. तिला खूप त्रास होत होता. निघायची वेळ झाली तसं रेणूने देवांशला हाक मारली. देवांश खाली आला. दादा, खूप छान दिसतोयस. आज काय वहिनीचं खरं नाही. देवांशची चुलत बहीण त्याला चिडवत म्हणाली. तिच्या बोलण्यावर तो फक्त हसला. रेणू, झाली का सगळी तयारी? काका काकी? विवेक आत येत म्हणाला. हो झालीय रेणू.
देवांश, तू उभा काय आहेस? चल गाडीत बस, उशीर होईल. आमच्या वहिनीसाहेब वाट पाहत असतील. संकेत त्याला चिडवत म्हणाला. सगळेजण घराबाहेर पडले. एका गाडीत देवांश, रेणू, देवांशचे फ्रेंड्स होते. तर दुसऱ्या गाडीत आई, बाबा, दादा, वहिनी. नातेवाईकांसाठी मोठी गाडी करण्यात आली होती. विवेकने गाडी स्टार्ट केली. सगळेजण त्याच्यामागे यायला निघाले. गीतिका बराच वेळ रूममध्ये रडत होती. साडेचार वाजायला आले तसं तिने स्वतःचं आवरायला घेतलं. ती फ्रेश होऊन बाहेर आली. तेवढ्यात तिच्या रूमचा दरवाजा वाजला. तिने दरवाजा उघडला. दारात नयना आणि पार्लरवाली होती. दोघीही आत आल्या आणि गीतिकाला तयार करू लागल्या. गीतिकाही शांतपणे बसून होती. तिचं आवरलंय का ते पाहायला आई आणि काकी आत आल्या. गीतू छान तयार झाली होती. दोघी तिला काही ना काही सांगत होत्या, पण ती फक्त हां हूं एवढंच करत होती. देवांशही एंगेजमेंट हॉलला दाखल झाला. जवळच्या हॉटेलमध्ये त्यांच्या राहण्याची सोय केली होती. तो फ्रेश झाला. त्याने तयारी करायला घेतली. गीतिकाचं आवरून झालं तसं मुलीकडचे एंगेजमेंट हॉलला यायला निघाले. मुहूर्ताच्या थोडा वेळ आधी दोन्हीकडचे पाहुणे हॉलवर हजर होते. विधींना सुरुवात झाली. दोघेही छान तयार होऊन एकमेकांसमोर बसले. गीतिका मान खाली घालून बसली होती. तिने ग्रीन कलरची साडी घातली होती आणि देवांशने कुर्ता जॅकेट घातला होता. दोघेही खूप छान दिसत होते. देवांशने गीतिकाकडे पाहिलं. तिला पाहून त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. साखरपुड्याचे विधी पार पडले तसं दोघांनी एकमेकांच्या हातात अंगठी घातली. एंगेजमेंट सेरेमनी झाली तसं नातेवाईक त्यांचं अभिनंदन करायला पुढे येत होते. गीतिका सगळ्यांशी बोलत होती, पण अजून तिचं आणि देवांशचं एका शब्दानेही बोलणं झालं नव्हतं. दादू, तू असा शांत शांत का? बोल ना तिच्याशी. रेणू म्हणाली. नको रेणू, तिला माझ्याविषयी काही वाटत नसताना तिला जबरदस्ती बोलायला लावणं मला पटत नाही. तिने आल्यावर एवढं तरी विचारलं का की प्रवास कसा झाला? नाही ना. हे नातं मी स्वतःहून स्वीकारलंय. त्यामुळे जोपर्यंत ती या नात्यात स्वतःहून इन्व्हॉल्व्ह होत नाही तोपर्यंत मी तिला काही सांगणार नाही. अगदी मनाविरुद्ध बोलायलाही लावणार नाही. देवांश म्हणाला. दादू, असं नको करूस. अशाने तुमचं नातं कसं बहरेल? रेणू काळजीने म्हणाली. न बोलताही नातं निभावता येतं रेणू. प्रत्येक वेळेस बोलणं गरजेचं असतं असं नाही. देवांश. बरं ठीक आहे, चल सगळेजण जेवायला थांबलेत, जेवून घेऊ. रेणू. हो चल. देवांशचे फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स, गीतिकाचे फॅमिली मेंबर्स सगळे जेवायला आले. जेवण वगैरे आवरून गीतिका वगैरे घरी निघून गेले. तर तिचे बाबा आणि काका मुलाकडच्यांची व्यवस्था पाहत होते. गीतिका रूममध्ये आली. तिने चेंज केलं आणि बेडवर पडून राहिली. नयना तिच्यामागे रूममध्ये निघून आली. ती आली तेच तिने दरवाजा लावून घेतला. गीतू, उठ चल, मला तुझ्याशी बोलायचंय. नयना थोडा आवाज चढवत म्हणाली. काय झालं दीदी, तू चिडलीयस का? गीतिका म्हणाली. तुझं वागणं पाहून चिडले मी. काय चाललंय तुझं? तुला हे लग्न करायचं नाहीये ना, मग का करते? का त्या एवढ्या चांगल्या मुलाचं आयुष्य खराब करते? नयना म्हणाली. काय बोलते दीदी तू? मी त्यांचं आयुष्य खराब करते की तू माझं? गीतिका थोडं चिडून म्हणाली.
तो काही करत नाहीये गीतू, समजलं तुला? तो आल्यापासून पाहतेय मी, तू त्याच्याशी एक शब्दही बोलली नाही. हे बघ, तुझं लग्न करायचं हा निर्णय तुझ्या घरच्यांचा आहे. तू काही अपोज केलं का त्यांना? तर नाही. आता हा मुलगा चांगला आहे म्हणून ठीक. याच्या जागी दुसरा कुणी असता ना तर तू बोलली नाहीस म्हणून तुझ्याशी भांडला असता. मला सांग, किती दिवस झाले तू त्याच्याशी बोलत नाहीयेस? नयना म्हणाली. शेवटी तुला त्यांनी सांगितलंच ना? का उगाच साळसूदपणाचा आव आणतात काय माहीत. म्हणाले होते मी लग्न होईपर्यंत बोलणार नाही. मग असं असताना तुला कसे बोलले सांग? गीतिका म्हणाली. मला कुणी काही बोललं नाही. मी त्यांना जेवायला बोलवायला गेले होते तेव्हा त्यांचं आणि त्यांच्या बहिणीचं बोलणं ऐकलं म्हणून मला कळलं. गीतू, त्यांच्या जागी दुसरं कुणी असतं तर तमाशा केला असता. ते नसते तर दुसरं कुणी असतं. पण तुझं लग्न हे लावणारच होते. तू मनात गैरसमज करून जर त्यांच्या आयुष्यात प्रवेश करणार असशील तर तू त्यांच्यावर अन्याय करतेस. तुझ्या आणि तुझ्या घरच्यांच्या नादात ते पिसले जातायत. माझं सांगायचं काम मी केलं. असं व्हायला नको की वेळ उलटून गेली तरी तुला अक्कल आली नाही. मग सावरायचा प्रयत्न केलास तरी वेळ निघून गेली असेल. गीतिकाला चार शब्द सुनावून नयना बाहेर निघून गेली. गीतिका मात्र तिच्या बोलण्याचा विचार करत राहिली. तिला काहीच कळत नव्हतं. बाहेर हळदीच्या प्रोग्रामची तयारी चालू होती. थोड्या वेळाने हळदीचा प्रोग्राम पार पडला. त्यानंतर सगळे झोपायला निघून गेले. लग्न असल्याने सगळे सकाळी लवकर उठले. गीतिकाही लवकर उठली. तिने आवरायला घेतलं. बाकी सगळे आवरत होते. सोनाली तिला भेटायला रूममध्ये आली तेव्हा गीतिका आवरून तयार होती. दीदी, तुला माझी आठवण येईल ना? सोनाली गीतिकाला बिलगत म्हणाली. अशी कशी विसरेन मी तुला? पण माहीत नाही किती बोलता येईल. तुला जर या लोकांनी कधी मोबाईल दिला तर बोलू, नाहीतर. गीतिका म्हणाली. असं नको ना बोलू दी, मलाच भीती वाटायला लागली आता. सोनाली. तू पण तुझ्या मनाची तयारी करून ठेव. कदाचित तुझंही असंच. असं म्हणत दोघीही एकमेकींना मिठी मारून रडू लागल्या. आई आली तसं गीतिकाने डोळे पुसले. तुझं आवरलंय ना? निघायची वेळ झाली. काही राहिलं असेल तर बघ एकदा. संगीता म्हणाल्या. काही राहिलं नाही आणि काही सापडलं तर फेकून द्या. यापुढे मला या घरातील कुठलीच गोष्ट नको. थोड्या दिवसात हे दागिने पण पाठवून देईल. गीतिका म्हणाली. गीतिका, काय बोलतेस तू? अगं निदान आज तरी नीट बोल. आई म्हणाल्या. आज हे एवढं मोठं शेवटचं बोलते तुझ्याशी. कधी आले तर येईन, पण मनापासून कधीही येणार नाही. यापुढे मला कुणाशीही बोलायची इच्छा नाही. होता होईपर्यंत मी या घरात परत कधीच येणार नाही. अगदी मरायला टेकले तरी. गीतिका म्हणाली. गीतू अगं. संगीता बोलत होत्या. निघायला उशीर होतोय. गीतिका आईकडे न पाहताच रूममधून बाहेर पडली. सगळेजण हॉलवर यायला निघाले. थोड्या वेळात ते हॉलवर पोहोचले. देवांशची वरात हॉलवर यायला निघाली. मुलीकडचे त्यांच्या स्वागताला हजर होते. गीतिका चेंजिंग रूममध्ये शांत बसून होती. नयना आली आणि तिने गीतूच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला.
गीतू, माझ्यावर रागावलीयस ना? एक सांगू बाळ, बघ पटतंय का? जीजूंना न समजून घेता त्यांना जज करू नको. त्यांना एक संधी दे. तुमच्या नात्याला संधी दे. स्वतःला इतका त्रास करून घेत राहिलीस तर जगणं असह्य होईल. त्यापेक्षा मनात कुठलाही किल्मिष न ठेवता या नात्यात प्रवेश कर. नयना तिला समजावत म्हणाली. हो दीदी, मला पटतंय. जे घडायचं ते घडतंय. मी थांबवू शकत नाही. पण तू बोललीस तसं वागायचा प्रयत्न नक्की करेन. तू एकमेव आहे जिने मला समजावून सांगितलं. नाहीतर आजपर्यंत सगळ्यांनी फक्त ऑर्डर सोडलीय. गीतिका म्हणाली. गुड गर्ल, नयना डोळ्यात पाणी आणून म्हणाली. लग्नाचा मुहूर्त जवळ आला तसं देवांश स्टेजवर आला. मध्ये अंतरपाट धरला होता. मंगलाष्टक बोलायला सुरुवात झाली. मुलीला बोलवा सांगताच नयना आणि गीतिकाची वहिनी गीतिकाला स्टेजकडे घेऊन यायला निघाल्या. गीतिकाच्या छातीत धडधड होत होतं. तिच्या डोक्यात विचारांचा काहूर माजला होता. विचारातच ती स्टेजपर्यंत पोहोचली. पुढील विधींना सुरुवात झाली. शुभमंगल सावधान म्हणत अंतरपाट दूर झाला. दोघांनी एकमेकांच्या गळ्यात हार घातला. बाहेर सनईचे सूर घुमू लागले. पुढच्या विधींना सुरुवात झाली. देवांशने गीतिकाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि सप्तपदी घ्यायला दोघेही उभे राहिले. देवांशने गीतिकाचा हात हातात घेतला. दोघेही सप्तपदी चालू लागले. सप्तपदी चालताना गीतिका हळवी झाली. तिचे डोळे भरून आले. लग्नाचे विधी झाल्यावर दोघेही चेंज करायला रूममध्ये गेले. पार्लरवाली गीतिकाला तयार करू लागली. थोड्या वेळात रिसेप्शनला सुरुवात झाली. गीतिका आणि देवांश हातात हात घालून स्टेजकडे यायला निघाले. दोघेही खूप सुंदर दिसत होते. अगदी लक्ष्मीनारायणसारखा जोडा शोभत होता. गीतिका आणि देवांश दोघेही स्टेजवर आले तसं एक एक करून सगळेजण त्यांचं अभिनंदन करायला स्टेजवर येऊ लागले. देवांश गीतिकाची सगळ्यांसोबत ओळख करून देत होता. तीही मनातील अडी बाजूला ठेवून सगळ्यांसोबत हसत बोलत होती. रिसेप्शननंतर जेवणाचा प्रोग्राम आवरला. पाठवणीची वेळ जवळ आली. सोनाली नाही तर नयनाला गीतिकासोबत पाठवायचं असं ठरवण्यात आलं. संकेतने गीतिकाची बॅग गाडीत नेऊन ठेवल्या. नवरा नवरीची गाडी फुलांनी सजवण्यात आली होती. गीतिकाची पूर्ण फॅमिली तिला निरोप द्यायला हॉलच्या बाहेर आली. आई, सोनाली, गीतिकाच्या दोन्ही काकी, बाकी बायका रडत होत्या. पण गीतिका? तिच्या डोळ्यात मात्र एकही आसू नव्हता. तिला मनातून खूप त्रास होत होता. परंतु तिच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. रेणूने गीतिकाचा हात धरून तिला गाडीत आणून बसवलं. तिच्या एका साईडला देवांश तर एका साईडला नयना बसली. रेणू पुढे येऊन बसली. विवेकने गाडी स्टार्ट केली आणि पुण्याच्या दिशेने यायला निघाले. निघताना गीतिकाने एकदाही मागे वळून पाहिलं नाही. गाडीत सगळे शांत बसले होते. कुणी बोलत नाही पाहून रेणूने बोलायला सुरुवात केली. वहिनी, काही वाटलं तर सांग हां. नयनाताई तुम्हीही. रेणू. हो सांगेन. गीतिका. नयनाताई, आमच्या वहिनीने साड्या मात्र खूप छान डिझाईन केल्या. लग्नाला वेळ कमी होता म्हणून. नाहीतर माझा लेहंगाही मी तिलाच सांगितला असता. रेणू म्हणाली.
गीतू आहेच हुशार. तिला फार वेड आहे याचं. तिचं ड्रॉइंग तर एकदम मस्त आहे. अगदी हुबेहूब काढते. नयना माहिती पुरवत म्हणाली. अजून काय काय आवडतं वहिनीला? रेणू म्हणाली. तिला ना निसर्गाच्या सानिध्यात फिरायला आवडतं. वॉटरफॉल तिचा वीक पॉईंट आहे. स्कूलमध्ये असताना तिने बरेच कॅम्प अटेंड केलेत. तिला ट्रेकिंगही खूप आवडतं. नयना म्हणाली. वहिनीच्या घरचे पाठवायचे तिला? रेणूने विचारले. पाठवायचे तर, न पाठवून सांगतील कुणाला? त्यांनी एखादी अट ठेवली की मॅडम पूर्ण करायच्या, मग त्यांच्यासमोरही पर्याय नसायचा. मॅडमने ट्रेकिंगला जायला परवानगी मिळावी म्हणून स्कूल बॅडमिंटन स्पर्धेत फर्स्ट प्राईज मिळवलं होतं. नयना म्हणाली. दीदी काय तू? गीतिका. अगं बोलू दे ना तिला. नयना दीदी बोल गं तू. आम्हाला पण कळू दे वहिनीला काय काय येतं. रेणू म्हणाली. रेणू नयना बोलत होत्या. मध्येच विवेकही अधेमधे बोलत होता. देवांश मात्र शांत शांत होता. काल रात्री झोप न झाल्याने आणि दिवसभर दमल्याने गीतिकाला झोप लागली. झोपेत तिची मान साईडला जात होती. देवांशने हलकेच तिचं डोकं आपल्या खांद्यावर ठेवलं. घाटातून गाडी इकडे तिकडे होऊ लागली. झोपेत गीतिकाने देवांशचा हात घट्ट पकडला आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपी गेली. देवांशच्या चेहऱ्यावर हलकेच हसू आलं. ट्रस्ट मी गीतू, तू दाखवलेल्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही. देवांश स्वतःशीच म्हणाला. दोन अडीच तासाच्या प्रवासाने गाडी पुण्यात पोहोचली. घर जवळ आलं तसं देवांशने तिला हाक मारली. गीतिका, घर आलं, उठतेस ना? मला झोप येते ना, कशाला त्रास देता? गीतिका झोपेत पुटपुटली. गीतू अगं पुन्हा आला. नयना तिच्या कानात म्हणाली. पुन्हा आला ऐकताच गीतिका हडबडून जागी झाली. स्वतःला देवांशच्या मिठीत पाहून तिला खूप ऑकवर्ड वाटलं. ती पटकन त्याच्यापासून दूर झाली. अगं हो हो, किती गडबडते तू, शांत हो. देवांश म्हणाला. हम्म. गीतिका मान खाली घालत म्हणाली. घर आलं तसं विवेकने गाडी थांबवली. रेणू आणि नयना गाडीतून खाली उतरल्या. देवांश आणि गीतिकाही खाली उतरले. त्याने तिचा हात हातात घेतला. घाबरू नको, हे तुझंच घर आहे. तू माझ्यावर विश्वास ठेवू शकते गीतिका. I promise, तुला तुझ्या निर्णयाचा कधीही पश्चाताप होणार नाही. ही माझी जबाबदारी. देवांश गीतिकाकडे पाहत म्हणाला. हम्म. ती अस्पष्ट म्हणाली. तो तिचा हात हातात घेऊन घराकडे यायला निघाला. दारातील माप ओलांडून गीतिकाने घरात आणि देवांशच्या आयुष्यात सोनेरी पावलांनी प्रवेश केला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.